तर मी आपल्या इथलाच कासेगावचा आहे आणि आपल्या भागामध्ये लोकांना सेवा देण्यासाठी परत आलो आहे. तसं माझं शिक्षण सगळं बाहेर झालं, म्हणजे एम बी बी एस मुंबईला झालं, खाली मदुराई चेन्नईमध्ये जे भारतातलं मोठं हॉस्पिटल आहे अरविंद I hospital, तिथं आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं. आणि त्यानंतर जगप्रसिद्ध L V Prasad eye hospital Hyderabad, म्हणजे जगातलं एक नंबरचं डोळ्याचं हॉस्पिटल जे आहे तिथं आपण कॉर्नियाचं म्हणजे डोळा बदलायचं, म्हणजे डोळ्याचं प्रत्यारोपण करायचं, हे पुढचं शिक्षण आपण घेऊन आलो आहे. मग हे इतकं मोठं शिकून मग आपण शहरात जायचं, लोकांना वाटतं की शहरात गेलं पाहिजे, शहरात सेवा दिली पाहिजे, म्हणजे शहरामध्ये असं कम्फर्ट कम्फर्ट झोन बनतो लोकांचा आणि नव्या पिढीचा पण. मग हे आपल्या आईवडिलांचं होतं की हे आपण सगळं कशासाठी केलं, हे कशासाठी केलं तर आपल्या लोकांना सेवा दिली पाहिजे. जे आपले हा pandharpur आणि ग्रामीण भाग आहे बाजूचा, त्या लोकांसाठी आपण ह्याचा आपण उपयोग केला पाहिजे. मग त्यासाठी इथे लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजय देशमुख आणि डॉक्टर मंजुषा देशमुख यांच्या मदतीने आपण इथे लाईफलाईनमध्ये सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा हे आपण चालू करत आहोत. म्हणजे आपल्या पेशंटला बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. म्हणजे काही लोक इथले सांगलीला किंवा हैदराबाद, पुणे इकडे जाऊन ऑपरेशन वगैरे करतात, तिकडे ओपिनियन घेऊन येतात. मग जे सेवा आता आपल्याकडे इथे लाईफलाईनमध्ये आहे, बाहेर जायची काय गरज भासणार नाही. तर आपण आपल्या लाईफलाईनमध्ये अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यासोबतच किचकट जे डोळ्याचं बुबुळाचं प्रत्यारोपण सर्जरी हे आपण करणार आहोत. आणि त्याशिवाय जे मागचा पडदा, रेटिना किंवा
लाईफलाईनचं नावच सुपर स्पेशालिटी आहे. कुणाशी स्पर्धा न करता जे ह्या भागात नाहीये ते द्यायचं ध्येय आहे आमचं. म्हणूनच आम्ही आधी इथे पहिला कार्डिओलॉजिस्ट, आता एकमेव न्यूरोसर्जन आणि जॉईंट ट्रान्सप्लांट सर्जन, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आणले. डर्मॅटॉलॉजिस्ट आणला. डर्मॅटॉलॉजिस्ट जो आपला ओबेसिटी कमी करतो, मशीन्स लावून फॅट जाळलं जातं. पुन्हा क्रिटिकल ऑप्स मी स्वतः बघते. जे पेशंट वीस वीस पंचवीस पंचवीस हॉस्पिटलला घेतले जात नाही ते पेशंट एक मेंदूचा सराव असतो, मेंदूचा डॉक्टर बघतो, हार्ट प्रॉब्लेम असतो, हार्टचा डॉक्टर असतो आणि इकडं मी सीझर करते. आणि अशा एक पेशंट नव्वद टक्के भरले, ऐंशी टक्के भरलेला पेशंट सुद्धा इथं बरा केला जातो. अशा हॉस्पिटलमध्ये सगळ्याच स्पेशालिटी सुविधा असताना एक लक्षात आलं, डोळ्याच्या पेशंटसाठी थोडंसं pandharpur कमी पडतंय. pandharpurचे पेशंट सोलापूरला जाणं, हैदराबादला जाणं, पुण्याला जाणं हे संख्या जास्त आहे आणि ते बऱ्यापैकी वृद्ध पेशंट असतात. मग त्या पेशंटनी माझ्याकडे मागणी केली होती, मग म्हणूनच मग आम्ही शोधात होतो तेव्हा आम्हाला हा हिरा गवसला आणि आणि सरांनी पण आनंदाने खेडेगावात राहायला परवा हो म्हणाले आणि याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.